नमस्कार. आज आपण कोल्हापूर व रत्नागिरी, कोल्हापूर, रत्नागिरी, नांदेड येथील वेळ म्हणजे मुलाखत पाहणार आहोत. काही चार्जेस असणार आहेत. शिक्षण असणार आहे बारा पास, पदवीधर, डिप्लोमा automobile engineering. यासाठी आणखीन पाहण्यासाठी पहा Jobkolhapur न्यूज, सबस्क्राईब करा. मुलाखतीची वेळ असणार आहे दहा ते चार, संपूर्ण एक आठवडा मुलाखती आहेत या. सोमवार ते शुक्रवार मुलाखती आहेत या. पहिली मुलाखत आहे, याचं लोकेशन आहे Jobkolhapur रत्नागिरी आणि ratnagiri, kolhapur आणि रत्नागिरी या दोन ठिकाणासाठी जॉब असणार आहे हा. जॉबचं काम आहे ब्रँड एक्झिक्युटिव्ह आणि सर्व्हिस ॲडवायझर, म्हणजे कंपनीमध्ये जे का या सर्व्हिस ॲडवायझर असणार काम. फिक्स पगार असणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे. कमीत कमी पगार असणार आहे बारा हजार रुपये ते पस्तीस हजार रुपये वर इन्सेंटिव्ह. इन्सेंटिव्हचा पगार सुद्धा कमीत कमी सा साठ ते सत्तर हजार रुपये. जॉब लोकेशन कोल्हापूर व रत्नागिरी. यासाठी मुलं किंवा मुली कोणीही याला एलिजिबल आहेत, पात्र आहेत. शिक्षणात डिप्लोमा automobile engineering यांना प्राधान्य असेल किंवा जर का पदवीधर असाल तर अनुभव पाहिजे तुम्हाला. कंपनीचं नाव आहे M G automobiles. M G Hector गाडी शोरूम आहे, ते शोरूमसाठी काम असणार आहे. पत्ता असणार आहे त्याचा याचा इंटरव्ह्यू कोल्हापूरमध्ये M G car, Shiroli M I D C, national highway, हायवेवर showroom आहे याचं. तिथे याचा इंटरव्ह्यू होईल. रत्नागिरी आणि कोल्हापूर दोघांचे इंटरव्ह्यू एकाच ठिकाणी होतील. तिथं आपला रेफरन्स आहे जॉब कोल्हापूरचा. तुमचा इंटरव्ह्यू तुम्ही टेलिफोन देखील देऊ शकाल. त्यासाठी तिथं राजेश विंचू सर आहेत, त्यांना भेटा किंवा त्यांना कॉल करा, त्यांना बायोडाटा पाठवा. त्यांना आपला बायोडाटा पाठवा, ते तुम्हाला टेलिफोन इंटरव्ह्यू घेतील. दुसरी कंपनी आहे, त्यामध्ये पोस्ट आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह आणि कलेक्शन एक्झिक्युटिव्ह. सेल्स म्हणजे यामध्ये काही तुम्हाला डोअर टू डोअर सेल्स असणार आहे, कॅश कलेक्शनचं काम असणार आहे. याला बारावी पास चालतं किंवा एनी ग्रॅज्युएट, फक्त मुलं राहणार आहे, मुली चालत नाही त्यासाठी. याचं व्हेकल आहे, प्रोडक्ट आहे व्हेकल फायनान्स, गाड्यांचं फायनान्स याचं प्रोडक्ट असणार आहे. कंपनीचं नाव आहे, हा जो कंपनी जॉब आहे तो ऑन रोल आहे. याला फिक्स पगार असणार आहे, इन्सेंटिव्ह असणार आहे, पी एफ असणार आहे, ई एस आय सी असणार आहे. चोलामंडल फायनान्स लिमिटेड ही कंपनी आहे. चोलामंडल देशातील खूप मोठी फायनान्स कंपनी आहे, त्यासाठी जॉब असणार आहे. याचं जॉब लोकेशन आहे लोहा, नांदेड. हा जॉब देखील फ्रीमध्ये आहे, याला काही चार्जेस नाहीत, काही नाहीत. यासाठी तुम्हाला आम्ही तुम्हाला एक पत्ता पाठवतो, तो पत्ता पहा, अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड येथे तुम्हाला भेट भेट भेटायला गेलं पाहिजे. तिथं फोन नंबर देखील तुम्हाला तुम्हाला दिलेला आहे आणि बद्दल कॉन्टॅक्ट करा, कॉल करा. यासाठी आणखी न्यूज बघायचे असतील, आणखी जॉब बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब.